हॅलो मित्रांनो, मी तुमचा KOKAN DEVILS Pranay Gujar. तर आता आम्ही आज पंधरा ऑगस्ट आहे आणि आज प्रजासत्ताक दिन आहे आणि आम्ही आता आज फॅमिलीसोबत मी फिरायला विचार केलेला आहे. तर आज आम्ही जात आहे बाळूमामांच्या मंदिराच्या इकडे आदमापूर मेतकेला. तर तिथे आम्ही बाळूमामांचा आशीर्वाद घेऊन पुढचा प्रवास व्यवस्थित सुखकारक होतो अशी आशा आहे. बाळूमामांना आम्ही नावाने बाळूमामांना आम्ही अस असं बोलत आहे की हाच प्रवास सुखकारक घडू दे आणि तुमच्यापर्यंत आम्ही पोचू दे व्यवस्थित आणि येऊन जाऊन सगळं सुखकारक प्रवास घडू दे. तर आम्ही निघालो सकाळी साडेसातला. <clears throat> वातावरण खूप व्यवस्थित होतं, खूप छान होतं. हिरवंगार असं वातावरणात आम्ही फिरून मस्तपैकी सकाळी धुकं पण पडली होती व्यवस्थित आणि एवढं अप्रतिम वातावरण होतं की सकाळी जाताना फ्रेश वाटत होतं मला, खूप छान वाटत होतं. आणि माझ्यासोबत माझी फॅमिली आहे, माझे मा माझा भाऊ, माझी बहिणी, माझी आई वडील, माझे दोन्ही मामा, अशा आम्ही फिरायला मस्तपैकी जात आहे, देवाचं दर्शन घ्यायला जात आहे. तर तुम्ही पण हा ब्लॉग एन्जॉय करा. आणि आता जाताना घाटमाथ्यावरती विस्मरणीय असं घाटमाथा बघा, जिथे मस्त अविस्मरणीय असे झरेबरे उमटलेले आहेत, जिथे अस्मरणीय अस्मरणीय एकदम असं वातावरण, खूप उल्हासदायक वातावरण आहे. तर आपण आलेलो आहे मेतके येथे, जिथे आदमापूरपासून पंधरा सोळा किलोमीटर जरा पुढे आहे. तिथे स्व जिथे बाळूमामांनी एक खांब रोवलेला आहे. तो खांब असा आहे, त्याची व्याख्या अशी आहे की त्या खांबाला मिठी मारल्यास जे काही अंगातल्या वाईट गोष्टी असतील त्या कायमच्या दूर होतात आणि चांगलं चांगल्या अशा गोष्टी मिळतात. तर मित्रांनो, हा तो खांब आहे. तुम्ही बघू शकता की लोक त्याला मिठी मारत आहेत आणि स्वतःच्या भावना व्यक्त करत आहेत, वाईट गोष्टी दूर व्हाव्या. आता आम्ही निघालेलो आहे तिथून मेतकेमधून. आता आम्ही जाणार आदमापूर, तिथं मुख्य देवालय आहे.
आम्ही आलेलो आहे आमच्या दुसऱ्या मंदिरात, मेन मंदिरात आलेलो आहे देवाचं.
तर मंडळी, आपण आलेलो आहे आदमापूरच्या मुख्य देवालयामध्ये, बाळूमामांच्या मुख्य मंदिरामध्ये. तुम्ही बघू शकता खूप कलाकृती खूप छान आहे, असं खूप अविस्मरणीय सगळ्या गोष्टी आहेत, बघू शकता. इथलं वातावरण पण खूप छान आल्हाददायी आहे. आणि इथे इथे स्व इथे बाळूमामांनी खूप काही असे असं चमत्कार केलेले आहेत जे तुम्ही भावी भाविक गोष्टी बघू शकता. कुठे तुम्ही सर्च करू शकता यूट्यूबला वगैरे की कशा गोष्टी आहेत त्या. आणि बाळूमामा हे खूप शंकराचा अवतार मानले जातात.
तर मित्रांनो, आम्ही आता रात्र झालेली आहे, तर आम्ही निघालेलो आहे आता आमच्या वाटचालीसाठी घरी घरी परतीसाठी. तर आम्हाला लागलेली आहे भूक. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे शिवराज ढाब्याच्या इथे आणि हॉटेल खूप मोठे आहे आणि गर्दी खूप आहे. तर आमची गाडी खाली लागलेली आहे. तर आम्ही आत जात आहे, बघूया कसं वातावरण आहे शिवराज ढाब्याचं आणि जेवणाची चव कशी आहे ते आपण जेवल्यावरती कळेल. तुम्ही पण एन्जॉय करा आणि बघा, तुमचं कराड किंवा इकडच्या साईडला कुठे जाणं येणं असेल तर शिवराज ढाब्याला नक्की व्हिजिट द्या. आम्ही सांगतो तुम्हाला ह्याची चव कशी आहे. तर चला मित्रांनो, बघूया. तर आम्ही घेतलं होतं रोटी आणि अख्खा मसूर वगैरे, दही वगैरे. तर मित्रांनो, खूप अप्रतिम असं जेवण आहे आणि तुम्ही इथे खूप चवीने खाऊ शकता. इथे वातावरण पण खूप छान आहे, पाणी पण सुंदर आहे. इथलं वातावरण एवढं छान आहे की असं वाटतं की चिपळूणमध्येच आम्ही बसलेलो आहे आणि जेवणाची चव खूप छान आहे. तर तुम्हीही व्हिजिट करा. चिपळूणला आला तरी व्हिजिट करा शिवराज ढाब्याची. तिथेही बहादूर शेखला शाखा आहे, पण मेन शाखा इथे कराडला आहे आणि कराडला इथे जेवणाची चव तर उत्तम अप्रतिम आहे चिपळूणच्या शिवराज ढाब्यापेक्षा. तर आम्ही आता जेवलेलो आहे, तर पुढच्या वाटचालीसाठी आम्ही निघत आहे. तर मित्रांनो, आम्ही आता घरी निघायचं पर घरी निघायला परतायला निघालेलो आहे. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग तुम्ही नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. आणि याच्या पुढचे मी व्हिडिओ ब्लॉग करत राहीन. कोकण डेव्हिल्स, तुमचा प्रणय गुजर. Good bye.